मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan news fourteen. सातपूर कॉलनी आनंद छाया चौकाजवळील एच डी एफ सी बँकेशेजारील इमारतीच्या पायाची जमीन खचली. तळमजल्याचे सामान अस्ताव्यस्त. इमारतीला धोका, रहिवाशांनाही धोका. बग्यांची गर्दी. सुदैवाने जीवितहानी नाही. सातपूर कॉलनीतील आनंद छाया येथील ही जमीन खचली असून या ठिकाणी हॉटेल आयुष नावाचा चायनीज पॉईंट होता आणि पाहण्यासाठी आता नागरिकांची गर्दी जमली आहे. ही तीन मजली बिल्डिंग आहे आणि या जमिनीचा पायच खचला आहे, त्यामुळे धोकादायक परिस्थिती निर्माण झाली आहे. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.